हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे, दिवस आणि रात्र. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे स्वाती नक्षत्र आहे. रात्री मध्यरात्री बारा वाजून एकेचाळीस मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. उद्या पहाटे पाच वाजून पाच मिनिटानंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य भ्रमण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तर ऐने वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे मंगळ बुधवार वासरे स्वाती नक्षत्रे शुद्धी सिद्धी योगे बालव करणे प्रतिपदा शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरुक्तक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर इत्यर्थ इष्टलिंग पूजा करिष्ये एवं नित्य देव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून देऊ. मित्रांनो, या वेळेनंतर या क्षमा करा या संकल्पाची जी वेळ मर्यादा जी आहे ती सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा जी आहे ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, यानंतर आपण आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस अठ्ठावीस मे दिनांक एक दोन पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस मे दिनांक एक तीन पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एक दोन तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस अठ्ठावीस मे दिनांक एक तीन पाच. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस अठ्ठावीस एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस अठ्ठावीस मे दिनांक एक आणि दोन. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत. भूमिपूजन व पायाभरणीसाठी देखील मुहूर्त या मासामध्ये नाहीत. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस आणि मे दिनांक एक. मित्रांनो, देवमूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी आपण थोडे सावधगिरीने पाऊल उचलायचे आहे. जर गरज असेल तरच आपण मूर्तीचा समावेश आपल्या देवघरामध्ये करावा, अन्यथा करू नये मित्रांनो.
कारण शास्त्रमान्य देवघर देवहारा देवता प्रमुख देवते असाव्यात मित्र. पंडितामार्फत ही प्राणप्रतिष्ठा आपल्याला देवकाळामध्ये करायची, घरी करा किंवा मंदिरात करा, पण संकल्प सोडून करा मित्रांनो. आणि एकदा प्राणप्रतिष्ठित मूर्ती झाल्यानंतर, प्राणप्रतिष्ठा त्या मूर्तीमध्ये स्थापन केल्यानंतर मित्रांनो दररोज आपल्याला त्यावर अभिषेक घेणे पर्याप्त आहे मित्रांनो. त्याशिवाय त्या मूर्तीमध्ये जागृतपणा राहत नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो आता आपल्याला एक सावधानतेचा इशारा एवढ्यासाठी द्यायचा आहे की वरील काही मुहूर्तांमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो आता आपण पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वृद्धी तिथी दिवस आहे, जी प्रतिपदा तिथी आहे ती दोन्ही सूर्योदयाला हजर आहे, त्यामुळे तिची वृद्धी झालेली आहे, त्यामुळे हा दिवस तसा अशुभ झालेला आहे. हे लक्षात घ्या. दिनविशेष मित्रांनो सामान्य नित्य सेवा आहे, विशेष सेवा अशी काही नाही. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करू शकणार नाही, जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपल्याला महत्वाची वाटणारी जी कामे आपली होत नसतील तर ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. कारण राहू काळ आपल्यासाठी योग्य नाही असे समजून हे कृत्य आपण करायचे आहे. मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असेल ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.